त्याच्यामध्ये सुद्धा त्या दाटीत ऐंशी टक्के फक्त मराठा समाज एकटाच त्यानंतर सुद्धा मागणी झाली की आम्हाला वेगळं आरक्षण पाहिजे आता केवळ मराठा समाजाला पुन्हा दहा टक्के आरक्षण दिलं गेलेलं आहे आता तरी सुद्धा सगळा मराठा समाज आला ओबीसी घ्या ओबीसी मध्ये घ्या अशा प्रकारचे आंदोलन होत आहेत प्रेशर निर्माण केलं जात मला त्यांना सांगायचं आहे तुम्हाला मराठा आरक्षण नको का तुम्हाला दहा टक्के मराठा आरक्षण नको का ते रद्द करायचं का ते रद्द झालं तर ई डब्ल्यू मध्ये तुम्ही ऐंशी नव्वद टक्के असता तेही तुम्हाला नकोच का आणि पुढे ओपनमध्ये सुद्धा जे आहे पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत असता ते तुम्हाला नकोच का याचं उत्तर अनेक माझी मुख्यमंत्री आहेत केंद्रात मंत्री झालेले आहेत मराठा समाजाचे नेते आमदार आहेत खासदार आहेत जे शिकलेले आहेत ज्यांना हे समजतं त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे ज्यांना काही समजत नाही अशिक्षित आहे माहीत नाही त्यांच्याकडून मला ह्या उत्तराची अपेक्षा नाही माझी विनंती आहे त्याला नोकल व्हायला पाहिजे तुम्ही बोलायला पाहिजे बोला आम्हाला मराठा आरक्षण सुद्धा नको आ, लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील माणुधरी या गावामध्ये भरत कराड नावाच्या एका ओबीसी कार्यकर्त्यानं ओबीसीचं आरक्षण संपलं असं सांगत आत्महत्या केलेली आहे त्यांच्या कुटुंबियांना त्यांचं सांत्वन करण्यासाठी मी जातो आहे दुसरं असं

त्यांच्यासाठी मा मी विनंती करतो आपण लक्षात घ्या त्या वेळेला पन्नास टक्के रिझर्वेशन होतं पन्नास टक्के ओपन हो ब्राह्मण समाज किती एक दोन तीन टक्के आणखी दुसरे दोन चार पण जास्त जास्त मराठा समाजात त्या पन्नास टक्क्यामध्ये होता परंतु तरीसुद्धा आंदोलन झालं आणि मोदी साहेबांनी मग महाराष्ट्रापासून गुजरात हरियाणापर्यंत दहा टक्के जे आर्थिक दृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या मागास आहेत परंतु सामाजिकदृष्ट्या मागास नाही अशांसाठी दहा टक्के आरक्षण दिलं जास्त कि सेपरेट सेपरेट आरक्षण आहे दहा टक्के दहा टक्के पन्नास टक्के त्याच्यात त्यांचं भलं आहे भला तुम्ही सीचे निकाल लागले मेडिकलचे निकाल लागले त्यांचे कट ऑफ पॉइंट पाहा ओबीसीचा कट ऑफ पॉईंट फार मला आज तुमच सांगायचं आणि मी आता बरोबर नेमकं त्यांनी आता बाकी परिस्थिती सोडा परिस्थिती काय झाली मग तुम्हाला दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला नको तुम्हाला दहा टक्के आरक्षक ईडब्ल्यू एसमध्ये नको तुम्हाला ओपनमधलं सुद्धा नको तुम्हाला फक्त ओबीसी पाहिजे आणि त्याच्यामुळे तुमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा नोकऱ्यांचा प्रश्न सुटणार आहे राजकारणाचा प्रश्न तुमचा अगोदर सुटलेला आहे तुम्हाला त्याची आवश्यकताच नाही शरद पवारांनी त्यांनी द्यायला अशी अपेक्षा धन्यवाद फक्त बोला ना एक मनुष्य त्याला इतपत त्याचं समजतं आहे आणि ते सांगत आहेत आणि राज्यामध्ये जे आहे अशा प्रकारचा एक ब्रेक निर्माण होतो आहे त्याच्यावर कधीतरी बोला नाही आणि पुन्हा एकदा सांगतो या प्रश्नाचं सा, जरूर सुंदर मला या शिकलेले समजदार नेत्यांकडून किंवा इतर क्षेत्रात काम करणारे मराठा समाजाचे लेखक आहेत तिथं सगळे त्यांनी द्यायला पाहिजे की तुमचं मराठा आरक्षण नको तुम्हाला ईडब्ल्यू एस नको तुम्हाला ओपंच नको तुम्हाला मराठा समाजात फक्त ओबीसीत आरक्षण आणि ते कशासाठी पाहिजे आहे त्यांना तर गाव पातळीवर काही सरपंच होतात कुठे जिल्हा परिषदेला एका दुसरं निवडून येतात ते पण ठरवतो कोण तिथला मराठा समाजच ठरवतो आज सुद्धा की कोणाला पुढे न्यायचं ते बाकी तर पुढे अनेक जिल्हा परिषदा आमदार टीम अनेक मंत्री अनेक संस्था ह्या तुमच्याकडेच आहेत मंत्री मुख्यमंत्री सुद्धा अनेक वेळा तुमचेच मग अशा वेळेला फक्त काही प्रमाणामध्ये लहान लहान समाजाचे लोक ग्रामपंचायत किंवा पंचायती समितीमध्ये येणार त्यासाठी तुम्हाला बाकीचे सगळे सवलती सोडायच्या आहेत का तुम्हाला राजकारणामध्ये भरपूर अगोदरच मिळालेला आहे मिळणारच आहे मुद्दा मुलांच्या शिक्षणाचा नोकऱ्यांचा आहे